उद्या दोन ऑक्टोबरला यवतमाळच्या घाटंजीमध्ये महास्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. घाटंजी नगर परिषदेकडून या अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये घाटंजी शहरात ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. नगर परिषद कार्यालयामध्ये स्वच्छता पुरस्कार व बक्षीस समारंभ आयोजित करण्यात आला आहे. महास्वच्छता अभियानात शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांनी नागरिकांना केले आहे. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या उपस्थितीत महास्वच्छता अभियानाचा समारोप करण्यात येणार आहे.
दोन ऑक्टोंबर हा महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता दिन साजरा करण्यात येतो. त्याचेच औचित्य साधून घाटंजी नगरपालिकेने महास्वच्छता अभियान राबवण्याचे ठरवलेले आहे. यामध्ये शहरातील जवळपास नगरपालिकेचे एकशे पन्नास बचत गट आहे, ते सहभागी होणार आहे. तसेच प्रत्येक शासकीय office, doctors association, medical association, व्यापारी असोसिएशन, सर्व राजकीय व्यक्ती, सर्व माजी नगरसेवक, सामाजिक संस्था, पत्रकार बांधव, हॉटेल व्यावसायिक, सुवर्णकार, गुड मॉर्निंग ग्रुप, सर्व माजी सैनिक, गणपती मंडळे, सर्व दुर्गा मंडळे, पेन्शनर्स असोसिएशन, स्नेहदीप फाउंडेशन, महिला मंडळ, सर्व भजन मंडळ, सर्व धार्मिक मंदिरे, मस्जिद कमिटी, बुद्धविहार व सर्व कंत्राटदार यांना सहभागी करून घेण्याचा आमचा मानस आहे. व शहरात एकाच ठिकाणी दीडशे ते दोनशे ठिकाणी स्वच्छता एकाच सकाळी सात ते नऊ दरम्यान करण्याचा आमचा मानस आहे. यासाठी आमदार महोदय उपस्थित राहणार आहे. आम्ही सर्व जे सहभागी झालेले सर्व ग्रुप आहेत त्यांना एक नगरपालिकेतर्फे सन्मान चिन्ह, प्रमाणपत्राचे वाटप व एका वृक्षाचे वाटप करणार आहे. आणि या महास्वच्छता अभियानाच्या माध्यमातून स्वच्छतेचे महत्त्व तसेच स्वच्छतेविषयी जनजागृती करण्याचा आमचा मानस आहे. ज्या काही सर्व शाळा आहे त्यांना आम्ही प्रभात फेरी काढण्यासाठी आम्ही त्यांना प्रभात फेरीसाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहे. आणि एक गावात मोठ्या प्रमाणात व्यापक प्रमाणात जनजागृती घडवून आणून आपलं गाव स्वच्छ, सुंदर व हरित करण्याचा नगरपालिकेचा मानस आहे. आणि सर्व गावकऱ्यांना मी आवाहन करतो की सर्वांनी या महास्वच्छता अभियानमध्ये सहभागी व्हावं व आपलं गाव अजून स्वच्छ, सुंदर व हरित होईल यासाठी सर्वांनी सर्वांच्याच सहकार्याची अपेक्षा करतो. धन्यवाद.